Smoke biscuit खाल्लं आणि तो ॲडमिट झाला. खरंच स्मोक बिस्किट इतकं हानिकारक आहे? त्या मुलाला नक्की काय झालं होतं? नक्की स्मोक बिस्किटचं खरं खोटं काय, चला पाहूयात. सध्या लहान मुलांमध्ये स्मोक बिस्किटची प्रचंड क्रेज पसरली आहे. आई वडील देखील आपल्या मुलांची स्मोक बिस्किटासाठी इच्छा पूर्ण करतात, पण असं करणं किती धोकादायक आहे हे माहिती आहे का? काही दिवसांपूर्वी स्मोक बिस्किट खाल्ल्याने एका लहान मुलाची तब्येत बिघडल्याची बातमी आली होती. यामुळे स्मोक बिस्किट म्हणजे नक्की काय आहे जाणून घेऊयात. यासाठी संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्मोक बिस्किट म्हणजे हे बिस्किट खाल्ल्यामुळे तोंडातून धूर निघतो. धूम्रपान केल्यानंतर जसा तोंडातून धूर निघतो त्याचप्रमाणे स्मोक बिस्किट खाल्ल्यावरही तोंडातून धूर निघतो. सामान्य बिस्किटच्या तुलनेत हे बिस्किट महाग असतं. फायर पान प्रमाणे स्मोक बिस्किट असतं. जसं फायर पान खाल्लं जातं त्याचप्रमाणे स्मोक बिस्किट खाल्लं जातं. हे बिस्किट खाल्ल्याने तोंडातून धूर निघत असल्याने याला स्मोक बिस्किट असं म्हणतात. स्मोक बिस्किटे वेगवेगळ्या पद्धतीने तयार केली जात नाहीत. ही सामान्यच बिस्किटे असतात जी बाजारात अगदी दहा वीस रुपयांना उपलब्ध होतात. हे बिस्किट लिक्विड नायट्रोजनमध्ये बुडवताच ते खायला दिले जाते. त्यामुळे खाणाऱ्याच्या तोंडातून धूर निघतो, कारण द्रव नायट्रोजनचा उत्कलन बिंदू खूप कमी असतो. जितक्या लवकर ते जास्त तापमानाच्या संपर्कात येते त्याच वेळी तिथून पांढरा धूर निघतो. त्यामुळे नायट्रोजन असलेले हे स्मोक बिस्किट लहान मुलांच्या आरोग्यासाठी हानिकारक असू शकतं. यामुळे कोणतेही बाहेरचे पदार्थ लहान मुलांना खायला देऊ नका आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला सबस्क्राईब करायला विसरू नका.